बघा, रॅलीच्या बाहेर काही दगडफेक झाली असेल आजूबाजूला, आपसात कुणाचे मतभेद असतात, बरोबर आहे का? त्यांचे आपसात झाले असतील तर हे जे प्रकार तुम्ही सांगता ना, ठीक आहे ना, होऊ शकतो बाजूला, पण ते मिरवणुकीतच झालं तर असं हे मी म्हणायला तयार नाही. असतील तर तुम्ही CCTV footage दाखवा. हां, आजूबाजूला झाल्यात, बाजूला आपसात काही ग्रुप एकमेकात भिडलेले आहेत. ते ग्रुप कोण आहेत, काय आहेत, त्यांचा जात धर्म काय हे कोणालाही माहिती नाही.
आपण मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल झाले, त्या व्हिडिओबद्दल तुम्ही काय सांगाल? मग सोशल मीडियावरती व्हिडिओ झाले आपल्याला पाहायला मिळाले.
नाही, जेही व्हिडिओ व्हायरल झाल्या बघा, एक तर दगडफेकीचे वगैरे असे व्हिडिओ नाही आहेत. जे व्हिडिओ व्हायरल झाले ते सगळे राजकीय स्टंटचे व्हिडिओ व्हायरल झाले असं मी स्पष्टपणे सांगतो. कारण जर राजकीय स्टंट नसते तर ठीक आहे ना, तुम्ही पोलिसांना पण पोलिसांचं काम करून द्याल नाही. शेवटी पोलीस अटकाव हे सगळ्यांना करणार आहेत ना, कुठल्या एका समाजाला करू शकतात का? सगळ्या समाजांना करायला लागेल. जे जे लोक कोणी अशा प्रकारची चुकीची वर्तणूक करत असेल तर त्या सगळ्या लोकांना थांबवणं, त्यांच्यावर कारवाई करणं हे पोलिसांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य त्यांनी चोखपणे पार पाडलेलं आहे ना.
मामा,
आणि असं चोखपणे कर्तव्य पार पाडल्यानंतर अशा कर्तव्यदक्ष एखाद्या अधिकाऱ्याला जर तुम्ही रातोरात काहीही न होता तुम्ही बदली करता, काय प्रकार घडला भिवंडीत ते तर सांगा.
आपण DCPची भेट घेतलेली, त्यावेळेला DCPला काही सूचना दिलेल्या आहेत, काय नेमका सूचना दिलेल्या आणि त्यानंतर देखील
नाही बघा, सूचना म्हणजे एवढाच फक्त विषय होता की भिवंडीतील वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न काही लोकांकडून चालू आहे. पद्मानगरची 4 दिवसापूर्वीची घटना होती, त्याच्यानंतर किरकोळ अशा 1-2 घटना घडल्या होत्या. तर शेवटी भिवंडी हा संवेदनशील शहर आहे आणि ह्या शहरात कुठल्याही प्रकारचा काहीही दंगा किंवा फसाद होता कामा नये आणि हे सगळं कंट्रोल करणे पोलिसांचं कर्तव्य आहे. आणि काही काही गोष्टी ज्या आपल्याला कळतात, समजतात, त्या आपण पोलिसांपर्यंत पोहोचवणं हे आमचं देखील काम आहे. आणि म्हणून तशा प्रकारचं पोलीस आयुक्त साहेब होते, DCP साहेब होते, जॉईंट CP होते, सगळ्यांसमोर ती गोष्ट झाली की साहेब काही काही घटना घडतात, काही काही घडवल्या जातात, तर याच्यावर आपण जातीने लक्ष द्या आणि या भिवंडीत शांतता कशी राहील, कायदा सुव्यवस्था कशी राहील याकडे आपण जातीने लक्ष द्या.
मामा, तुम्ही पूर्व खासदार कपिल पाटील यांच्यावर काही गंभीर आरोप केले, नक्की काय प्रकार?
नाही, त्यांच्यावर गंभीर आरोप केले म्हणण्यापेक्षा मी आरोप करताना माझ्या आरोपात नेहमीच तथ्य असतो. कपिल पाटलांची पार्श्वभूमीच तुम्ही पाहिली तर तत्कालीन 2006ला योगेश पाटील तत्कालीन आमदार असताना त्याच्या घरात घुसून त्याच्या आईवडिलांवर हल्ला झाला. हल्लेखोरांनी सुद्धा कपिल पाटलांचं नाव सांगितलं. बरं, मनोज म्हात्रेचा जी हत्या झाली तुम्ही सगळ्यांनी पाहिले असं CCTV footage, त्या हत्येची चौकशी तरी कुठं झाली व्यवस्थित?
त्या ह्याच्यात मी मध्येही बोललो होतो, आत्ताही सांगतो, जो प्रमुख आरोपी होता प्रशांत म्हात्रे, त्याच्यात प्रशांत म्हात्रे आणि सुमित पाटील यांचे त्या 5 दिवसात किती कॉल आहेत ते पहा आपण. हत्या होण्या अगोदर आणि हत्या झाल्यानंतर देखील याची चौकशी होणार नाही का? हे सगळ्या अशा अनेक गोष्टी आहेत. तुम्ही पद्मनगरला अशा केसेस अनेक दाखल झाल्या नाहीत यांच्या दहशतीमुळे. आणि म्हणून सांगतो, मी जे आरोप करतोय, कपिल पाटलांनी निवडणुकीच्या काळात तुम्ही पाहिलं नाही का सगळ्यांनी? पोलीस अधिकाऱ्यांसहित त्या बूथच्या निवडणूक अधिकाऱ्यांसहित सगळ्यांनी शिवीगाली केली. ही कुठली दादागिरी आहे? हे जे मी बोलतोय हे याचे CCTV footage आहे, ते खूप जबाबदारीने बोलतो. ठीक आहे, याच्यापुढे देखील आज थोडा विषय बदली करतो, पण तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता मी 4 दिवसापूर्वी आयुक्त साहेबांना एक पत्र दिलेलं आहे. भिवंडी जो काय ड्रग्जचा सुळसुळाट चालू आहे, आपल्याला कल्पना असेल 4 ऑगस्टला 800 करोडचा ड्रग्ज भिवंडीत पकडला गेला. आज त्या घटनेला कमीत कमी 45 ते 50 दिवस व्हायला आले, परंतु एका देखील भिवंडीच्या व्यक्तीची चौकशी झाली नाही. 800 करोडचा ड्रग्ज भिवंडीत येतो म्हणजे भिवंडीतील कोणाचा तरी हात असेल. मी स्पष्ट माझ्या पत्रात उल्लेख केलेला आहे की एक कोणीतरी मोठा नेता, त्याची मुलं ह्या ड्रग्ससाठी भिवंडीत कामाला मुलं ठेवली आहेत कामावर, हा बिझनेस करण्यासाठी. आणि ही गोष्ट आम्हा म्हणजे आमच्या भिवंडीवाल्यांसाठी खूप चिंतेची गोष्ट आहे, कारण काही लोक पैशासाठी, स्वार्थासाठी आमच्या भिवंडीकरांचं जे पुढचं भविष्य आहे, जी आमची तरुण पिढी आहे, त्या तरुण पिढीला व्यसनाधीन करण्याचं काम करतात. त्याचं देखील पत्र दिलेलं आहे आणि 2 ते 3 दिवसात मी DCP साहेबांना देखील ते पत्र देणार आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. मी नुसतंच टीका नाही करत, काही काही गोष्टी मर्यादा पाळली गेली पाहिजे. पैसा सगळ्यांना कमवायचा आहे, परंतु तो कशा प्रकारे कमवला गेला पाहिजे याचं देखील भान सगळ्यांनाच असायला हवं. भिवंडीत आला म्हणजे भिवंडीत कोणाचा तरी हात असेल का नसेल, पण भिवंडीत एकाही व्यक्तीची अजून चौकशी होत नाही. तुम्ही समजून घ्या, म्हणून मी बोललो भिवंडीतील एक मोठा नेता आणि त्याची मुलं हा व्यवसाय करतात आणि म्हणूनच आज पोलिसांवर तो मोठा दबाव आहे. कारण 800 करोडचा भिवंडीत माल येतो आणि कोणाची चौकशी होत नाही, म्हणजे भिवंडीत माल कसं येईल मग?
असं होणार आहे. जास्तीत जास्त ठीक आहे, 2 ते 3 महिन्याचा विषय आहे. नंतर सरकार बदली झाल्यावर आम्ही करणार आहोत ना.
मामा, मध्यंतरी आपल्यावर काही
मामा, डीसीपीची बदली हा.
कारण आपण पाहिलं असेल, ज्यांनी दंगल होता होता थांबवली, कायदा सुव्यवस्था चोखपणे पार पडली आणि त्यांना बक्षीस काय, तर बदलीचं बक्षीस. आणि म्हणून पोलीस आयुक्तांकडं, गृहमंत्री महोदयांकडं मी पत्राद्वारे मागणी देखील करणार की अशी व्यक्ती, असे जबाबदार अधिकारी यांची खरी भिवंडीत आवश्यकता आहे. कारण भिवंडी खूप संवेदनशील शहर आहे आणि या शहरात अशा प्रकारचे अधिकारी असणे ही आमची सगळ्यांची गरज आहे. आणि अशा परिस्थितीत जर अशा प्रकारे कारवाई केली गेली तर ती चुकीची कारवाई आहे. आणि म्हणून माझी स्वतःची मागणी असेल की पुन्हा त्यांना त्या पदावर रुजू करावा, जेणेकरून भिवंडीची शांतता आणि कायदा सुव्यवस्था कायम राहील.